सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये आपल्या श्राव्य पुस्तक मालेमधलं audio बुकमधलं हे पाचवं पुस्तक आज आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहोत. पुस्तकाचं नाव आहे आरसा. ची व्ही जोशी हे त्याचे लेखक आहेत. यांचं एक पुस्तक आपण पुस्तक परिचयामध्ये केलेलं होतं, हास्य चिंतामणी नावाचं. आता हे त्यांचं पुस्तक आपण audio रूपामध्ये आपल्या वाचकांच्या समोर आणतोय. तेव्हा या पुस्तकाचे प्रकाशक आहेत Continental प्रकाशन आणि आपण जी आवृत्ती रेफर केली आहे ती एकोणीसशे पंच्याऐंशीची आहे. विनोदी पण मार्मिक लिहिण्यासाठी चिवींची प्रसिद्धी होती. त्याला अनुसरूनच या गोष्टी आपण निवडलेल्या आहेत. तेव्हा आता गोष्टींकडे वळूया. पण या गोष्टी ऐकताना आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे की या गोष्टींची जी प्रथम आवृत्ती होती ती एकोणीसशे एकोणसाठ साली प्रसिद्ध झाली होती आणि चिवींचा आग्रह असायचा की ते मराठी शब्दांचा जेवढा शक्य होईल तेवढा वापर आपल्या लेखनामध्ये करत असत, म्हणजे दुसऱ्या भाषेतले शब्द शक्यतो वापरत नसत. त्याला अनुषंगून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकायच्या आहेत. तेव्हा चला तर मग ऐकूया आरसा या त्यांच्या कथासंग्रहामधल्या वेगवेगळ्या कथा.
गोष्टीचं नाव आहे गुळाची चव पण कळली. हरणगावच्या बाहेरच्या बाजूला जिथे अस्पृश्य मानल्या गेलेल्या लोकांची वस्ती होती त्या भागात एक विधवा राहत होती. तिला धंदा असा कधी नव्हता. भागाबाई तिचं नाव. एखाद्या वेळेला गवंडी कामावर मजुरी करण्याला जायची किंवा काही बाजारात दुकानदाराने टाकून दिलेल्या भाज्या, फळं, इतर खाद्यपदार्थ यातून बरेचसे निवडून त्यातून दोन दोन पैसेवाले ढीग करून विकायला बसायची. तिच्या नशिबाने एखाद्या वेळी एखादं भांडं, एखादा कपडा यांच्यावर हात मारायला मिळाला तर तसं करण्यास ती मागे पुढे पाहत नसे. भागाचा स्वभाव फार संतापी असल्यामुळे तिला कामावर न्यायला गवंडी नाखुश असत आणि म्हणून तिला अशी वारंवार उचलेगिरी करायला लागायची. पण पिढ्यानपिढ्या उचलेगिरीत गेल्या असल्यामुळे आपण एखादं वंगाळ काम करतोय असं तिला वाटायचं नाही. भागाच्या संतापी स्वभावाची झळ तिच्या पारू नावाच्या मुलीला सहन करायला लागायची. आईचं कुठे भांडण झालं किंवा कुठे चोरी लबाडी यात यश न मिळाल्याने शिव्या किंवा मार खायला लागला तर त्याचा राग ती पारूवर काढत असे. पारूला एकच भावंड होतं आणि तो तिचा भाऊ कोंड्या. एका मारवाड्याला लुबाडून त्याचा खून करणाऱ्या टोळीत तो सामील झाल्यामुळे त्याला पुष्कळ वर्षे सक्त मजुरीची शिक्षा झाली होती. येरवड्याच्या तुरुंगात तो ती शिक्षा भोगत होता.
पारूला आईने मिशनरीच्या शाळेत अडकवून टाकलं होतं. त्यामुळे तिचं रूप भावाच्या अवतारापेक्षा अगदी वेगळं दिसायचं. मिशनकडून अधूनमधून तिला कपडे मिळत आणि ते तिला धुवावे लागत. हातपाय आणि तोंड धुवून केस रोज विंचरावे लागत. त्यामुळे केसांची जळमट झालेल्या, घामट मळकट, पाण्याचा संसार न झालेलं, पाटकं जुनेर नेसलेल्या भागाची ही मुलगी असेल असं कोणाला खरं सुद्धा वाटत नसे. वाक्यागणिक तोंडातून ओंगळ शब्द ओकणाऱ्या भागाच्या भाषेपेक्षा पारूची आटोपशीर बामणावाणी शुद्धवाणी ऐकणाऱ्याला समाधान वाटायचं. शाळेतून घरी आईकडे जाणं तिला स्वर्गातून नरकात जाण्यासारखं कष्टदायक वाटत असे. कुठे ती शाळेतल्या मिसीबाईची प्रेमळ शुद्ध पवित्र वागणूक आणि कुठे भागाबाईचा अमंगळ कोपिष्ट शिवराळ अवतार. एखाद्या वेळेस खायला मिळालं तर मिळालं, नाहीतर उपास. अशा वेळी भागाबाई तिला सांगायची की चोरून काहीतरी आण, पण पारू तसं करायला कबूल नसे. मग काय, तिच्या वाट्याला चिंचेच्या फोकाचा प्रसाद ठरलेलाच. कंटाळून गेली बिचारी घरच्या जिण्याला. भिवा कुत्रीवाला हा आपल्या मंतरलेल्या कुत्रीचे प्रयोग दाखवत गावोगाव हिंडत असे. एक चारचाकी जुनी बग्गी त्यांनी मिळवली होती. त्या बग्गीला तो एक बैल जोडत असे. बग्गीत कुत्री ठेवलेली असे आणि तो गाडीवानाच्या जागेवर बसून बैल हाकायचा. हरणगावच्या शेजारच्या गावात बरेच पैसे मिळवून तो हरणगावच्या मुक्कामाला आला. बग्गी आणि तिचा बैल यांच्यासाठी सोयीची जागा बघता बघता तो भागाबाईच्या खोपटाजवळ आला. कोण हाय खोपटमंदी? भागाबाईच्या हाताळूपणामुळे अशी विचारणा तिच्या दाराशी वारंवार होत असत. ज्यावेळी ती खोपटीत आडवी पडून आजाराचं सोंग आणायची आणि पारू दाराशी यायची. त्याप्रमाणे पारू दारात आली आणि तिने भिवाला बघून विचारलं, कोण पाहिजे तुम्हाला? तुम्ही या खोपटीत राहता? काय हरकत आहे? तुमचं हे पाकता, ही येणी आणि हातातलं बुक पाहून या खोपटात अशी शिकलेली पोरगी कशी राहत असल असं वाटलं. पारू हसून म्हणाली, आणि तुझ्यासारखा बूट पाटलोणवारा साहेब असल्या खोपटापाशी कशाला आला असं आश्चर्य मलाही वाटलं. मी कसला साहेब, उगीच स्वांग आणलंय साहेबाचं. मी आपला जादूची कुत्री बरोबर घेऊन गावोगाव हिंडणारा दरवेशी. जादूची कुत्री? तिने आश्चर्याने विचारलं. जी हां, जादूची कुत्री. पाहू तरी द्या मला तुमची जादूची कुत्री, तिने कौतुकाने म्हटलं. या खोपटात राहणाऱ्या माणसांकडून पैसे मिळण्याची आशा नसूनही त्या मुलीच्या चेहऱ्यावर आणि गोडवाणीवर भिवा इतका मुग्ध झाला होता की त्याने बगीकडे जाऊन आत बसलेल्या कुत्रीला पारूच्या समोर आणून उभं केलं. तेवढ्यात भागाबाई आतून ओरडली, कोण हाय ग पारू? आलेल्या माणसाकडून आपल्याला काही त्रास पोचणार नाही अशी खात्री होऊन ती ओरडली होती. जादूची कुत्री आणली आहे या गृहस्थांनी, ये आई बघायला बाहेर ये, पारूने सांगितलं. भागाबाई लाईन क्लिअर मिळालेल्या इंजिनाप्रमाणे निर्धास्त होऊन बाहेर आली. भिवाला विचारलं तिने, कोण रे बाबा तू? मी भोकरवाडीचा भिवा. ही जादूची कुत्री घेऊन गावोगाव फिरून पोटाला मिळवत असतो.
दाखीव तर खरी यात काय जादू आहे ती. भिवानी बग्गीकडे जाऊन आपल्या साहित्याची पेटी आणली. पारू शाळेत जाणारी मुलगी आहे अशी माहिती मिळाल्यानंतर त्याने सांगितलं, हे आकडे घातलेले पत्रे आहेत. तुम्हाला वाटतील ते पत्रे जवळजवळ ठेवा. त्यावरच्या आकड्यांची जी बेरीज आहे ना ती माझी कुत्री करून दाखवेल. पारूनी पेटीतून दोन पत्रे बाहेर काढले. एकावर दोनचा आणि दुसऱ्यावर सातचा आकडा होता. तिने दोन पत्रे एकाला एक लावून दिल्यानंतर भिवाने कुत्रीला सांगितलं, चंपी बेटा, या दोन आकड्यांची बेरीज कर. चंपीने पत्त्यांची चाळवाचाळव करून नऊ अंक असलेला पत्ता बाहेर काढला आणि त्या रकान्यात ठेवून दिला. अशाच दोन चार बेरजा चंपीने करून दाखवल्यावर भिवानी कागदाचे पाच सहा डबे काढले आणि चंपीचे डोळे झाकून त्याने पारूला सांगितलं, यातल्या कोणत्याही डब्यात हे लाल फडकं आणि दुसऱ्या कोणत्याही डब्यात हे हिरवं फडकं ठेवा. डब्यांना झाकण लावा. चंपी कोणत्या डब्यात कोणतं ठेवलंय ते बरोबर सांगेल. हाही प्रयोग यशस्वी झाला. हिरवं फडकं ठेवलेला डब्बा आणून दे चंपे, असं म्हणताच चंपीनी तो डबा नेमका तोंडाने उचलून भिवाच्या हातात दिला. हे प्रयोग पाहून भागाबया खुश झाली. माफल्या भाकरीतून उलाशी भाकर कुत्रीला देते असं म्हणून ती खोपटीत शिरू लागली. तेव्हा भिवा म्हणाला, आई तिला भाकरी नकोय, बटर पाव आणि कधी कधी मटण लागतं तिला. गरिबाच्या खोपडीत कुठलं आलं रे मटण बटर? गरिबाची आवडेल तिला मीठ भाकर. तिचं पोट गच्च भरलं या, त्यासाठी मी तुमच्या दाराशी आलो नव्हतो. माझी ही गाडी ठेवायला तुमच्या दाराबाहेर जागा द्या आणि मला भाजी भाकर तयार करून देत जा सकाळ सांज, असं विचारायला मी आलोय. तुझी गाडी खुशाल ठेवून दे इथं पाहुण्या, आम्हालाच दोन वेळच्या भाकर तुकड्याची भ्रांत पडते रे, तिथे तुला काय वाढू? भागाबाया म्हणाली. भिवा म्हणाला, मी फुकट खाणारा माणूस नाही. या चंपीचे जादूचे खेळ करून रोजचे पाच पाच रुपये मिळवतो. माझ्या आणि चंपीच्या जेवणाचा खर्च, याचा बगीचा बैलांचा चारा आणि तुमची मेहनत याकरता रोजचे दोन रुपये मी तुम्हाला देईन. द्याल मला इथं राहू? ही माझी धाकटी बहीण आहे. इथून जाताना तिला बी साडी चोळी दिल्याशिवाय जाणार नाही. भिवा सकाळी चंपीला घेऊन गावात जायचा. तिचे अंतर्ज्ञानाचे प्रयोग दाखवून पैसा मिळवून संध्याकाळी परत यायचा. लांब जायचं असल्यास चंपीला बगीत बसवून स्वतः बैल हाकीत तो जाई. बगी बाहेर गेली नसली तर मायलेकी ती स्वच्छ धुवून काढीत, बैलांची चांगली निगा राखीत. भिवाचा आणि चंपीचा दोन वेळचा स्वयंपाक त्या करत आणि त्यातूनच त्यांचं पोट बाहेर निघत. त्याप्रमाणे एक महिना लोटला. भिवा आणि पारू दोघांचं एकमेकांवर मन जडलं. पारू भिवाचे कपडे स्वच्छ धुई आणि त्याच्या मिळकतीचा हिशेबही ठेवी. तिला भिवाचं कमावलेलं पिळदार शरीर आणि त्याचा दिलदार थट्टेखोर स्वभाव दोन्ही आवडू लागलं. आईच्या जाचातून मुक्त व्हायचं म्हणजे भिवाबरोबर निघून जायचं असं समीकरण तिने मांडलं.
आपली मैत्रीण दया अगरवाल हिच्याजवळ तिने आपलं मन मोकळं करून सांगितलं. दया म्हणाली, पारू वेडे, तू काय त्या कुत्रीवाल्याबरोबर पळून जाणार? तुझा किती वाईट लौकिक होईल हे तुला कळत नाही का? पारू म्हणाली, आमच्यासारख्या भिकारड्यांना कसला आलाय ग वाईट लौकिक? रस्त्यातल्या कुत्रीचं आयुष्य घालवणाऱ्या भागाबया होलारणीची मी मुलगी. या मिशनरी शाळेत जाते म्हणून सरळ चार शब्द बोलता येतात मला. यापेक्षा माझ्याजवळ जास्त काय आहे? मग माझं तुला एवढंच सांगणं आहे की त्याच्याजवळ नीट लगीन करून तरी जा, नुसती पळून जाऊ नकोस, मैत्रिणीने सांगितलं. मग त्या मैत्रिणींनी भागाबयाजवळ पारूच्या आणि भिवाच्या लग्नाची गोष्ट काढली. भागाबया जरी पारूला निर्दयपणाने वागवायची तरी तो जातीवंत निर्दयपणा नसून तिच्यासारख्या लोकांचा मुलीला वळण लावण्याचा तो मार्ग होता. आपली आणि मुलीची ताटातूट होऊन राहिलेलं आयुष्य आपल्याला एकटीलाच कंठावं लागणार याबद्दल तिला फार वाईट वाटलं. तेव्हा दया म्हणाली, काकी, असं आपल्यापुरतं वडील माणसांनी बघून कसं चालेल? मुलांच्या आयुष्याकडे त्यांनी लक्ष द्यायला नको का? नदी डोंगरात उगम पावली तरी ती समुद्राकडेच वाहत जायची, तशी मुलगी आप आईबापांच्या घरात जन्म घेऊन नवऱ्याच्या घरीच निघून जायची. आज ना उद्या मुलगी आपल्याला सोडून जाणारच अशी खात्री भागाबायाला होती. तिने भिवाला विचारलं, माझी लेक पदरात घेशील का? आई, हे काय विचारता? पर ती इंग्रजी चार बुकं शिकलेली आणि मी असा अक्षीर शत्रू दरवेशी. माझ्याबरोबर गावगाव हिंडायला लागेल तिला. एखादा शिकला सवरलेला शिपाई पट्टेवाला तिला सहज मिळेल. माझ्याजवळ राहण्यात तिला सुख वाटत असलं तर माझ्यासारखा भाग्यवंत जगात दुसरा कोणी नाही. पारूची लग्नाला संमती आहे अशी खात्री करून दिल्यानंतर लवकरच भिवा आणि पारू यांचा विवाह लोणावळे पद्धतीने लागला. गावातल्या एका पाणक्यानी उपाध्येपण करून कुठले तरी चार श्लोक म्हटले. दोघांनी एकमेकांच्या गळ्यात बिट्टीच्या फुलांच्या माळा चढवल्या आणि आठ दहा हातांच्या टाळ्या पडल्या. पारूच्या शाळेतल्या दोघी मास्तरणी आणि काही मुली वधूपक्षाकडून आणि वरपक्षाकडून चंपी कुत्री हजर होती. लग्नानंतर दोन दिवसांनी हरणगावचा मुक्काम हलवून तिथून तीन कोसावरच्या निंबगाव इथे जाण्याचं भिवाने ठरवलं. पारू आता त्याच्याबरोबर निघायची होती. अडाणी आडमुठ्या आईच्या प्रेमळ जाचात दिवस काढले असले तरी तिच्यापासून दूर होताना पारूच्या डोळ्यांना पाणी आलं. आई, मी आता जाते. मी पुष्कळदा तुझं ऐकलं नाही, हट्ट केले, घरकाम सोडून शाळेत गेले. तुला नेसायला फाटकी लुगडी देखील मिळत नसताना मी चांगली पातळ नेसले, या सगळ्यांची क्षमा कर. तिला पोटाशी धरून भागाबाया म्हणाली, पोरी, म्या बी तुला कंदी सुख दिलं नाही. तुला मारलं, जोडलं, उपाशी ठेवलं आणि दोन चार वखत डाग देखील दिलं. समद्या जगाचा राग तुझ्यावर काढला तरी तू समद सहन केलं. तुझ्यासारखी हुशार निस्वच्छ मुलगी, निर्मळ मुलगी बामणाच्या हितवी गावणार नाही. तुम्ही दोघं सुखानं राहा. मी जिवंत हाय तिथपर्यंत एकदा तरी माझ्याकडे राहायला येत जा. समजलं का भिवराव? अशी गरीब निर्मळ भाविक बायको तुम्हाला मिळाली पर तिला नीट वागवीत जा, एवढंच माझं सांगणं आहे. सटवाई सदोदित प्रसन्न राहील.
बगीत आतल्या बाजूला पारू आणि चंपी कुत्री बसल्या आहेत. पुढच्या बाजूच्या फळीवर बसून भिवा बगीला जोडलेला बैल हाकतोय आणि मागून भागाबया, दया, शाळेतल्या दोन चार मुली जपून जा, पुन्हा लवकर या इत्यादी निरोप देतात. अशा थाटानी पारूची वरात हरणगावातून बाहेर पडली. भागा नदीच्या काठापर्यंत नव्या जोडप्याला पोचवून मग नंतर मंडळी परत गावात आली. नदीच्या काठापर्यंत नव्या जोडप्याला पोचवून मंडळी परत गावात आली. नवीन जोडप्याचा मुक्काम निंबगावला झाला. निंबगावला काय काय घडलं ते बघूया पुढच्या भागामध्ये.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.